किसाने कामे या ठिकाणी जे होऊ शकता झाली ती चुकीचेच झाली तसं होता कामा नये कारण बऱ्याच ठिकाणी आता ते बंद पण होत आलेलं आहे परंतु जो प्रकार त्या दिवशी तिथे घडला आणि पोलिसांनी जाऊन तिथं त्यांना पकडापकडी केली हे योग्य आहे इथपर्यंत ठीक आहे परंतु जी काही भानगड झाली ती भानगड होता कामा नये म्हणून दोन्ही समाजाला आम्ही आवाहन करू इच्छितो की शांततेच्या रीतीने हा जो काय निर्णय झाला त्याला आपण सामोरं जाऊया परंतु दोन्ही समाजाला आम्ही आव्हान करतो की आत्तापर्यंत गेली पंधरा वीस वर्षं आपण इकडं काम करत असताना कुठेही आपण हिंदू मुस्लिम दंगल किंवा काय भानगडी होऊ दिलेल्या नाहीत पुढेही होणार नाही याची पण दक्षता आम्ही घेतो आहे तर दोन्ही समाजाच्या मान्यवर लोकांना आणि सगळ्यांनाच मी आव्हान करू इच्छितो जो काय प्रकार कोणाच्या हातून जो काय घडला आहे जो काय झाला आहे तो योग्य नाही हे सगळ्यांनाही मान्य आहे परंतु त्या दिवशी जे काय वादविवाद झाले भानगडी झाल्या आणि पोलिसांनी त्यांचं काम करत आहे तर पोलिसांच्या काम करत असताना सगळ्यांनी त्यांना सहकार्य करावं पोलीस काम नाही केलं तर मग ते बाकी आम्ही पण त्याची दखल घेतली जाऊ परंतु जिथे पोलीस आपल्याला सगळ्यांना सहकार्य करत असतील तिथं अडचण पण येता कामा नाही आणि पुन्हा एकदा दोन्ही समाजाला आम्ही वजा विनंती करतो की पुढं कुठेही वादिवाद होऊ नये आणि हे जे गोवनशक्तीचे जे काय प्रकार काही ठिकाणी चालू आहेत ते पूर्ण बंद व्हावेत त्या तसे आम्ही सगळेच आहोत त्यासाठी आम्ही काही मुस्लिम समाज बांधवांना पण आव्हान करतो आहे की आपण पण आपल्या मोल्ल्या मोल्ल्यांमध्ये सगळ्यांना ताकीद द्यावी केवळ ह्या गोष्टीसाठी भानगडी मारामारी वादिवाद एकमेकामध्ये दुजाभाव हे जे काय होत चाललेलं आहे ते होऊ नये यासाठी जे काही मुस्लिम बांधवांचे जे काही नेते मंडळ आहेत त्यांना आमची पण सूचनाबाजा विनंती आहे की आपण मंडळींनी आपल्या प्रत्येक मूल्यामध्ये हे सगळ्यांना समजवून सांगावं आणि हे प्रकार आता पुढं होणार नाहीत याची दक्षता घ्यावी आणि पोलिसांना पण आमची विनंती आहे की आपणही जिथे आपल्याला समजलं का तिथं जाऊन आपल्या फुल स्पोर्ट्सनी जे काय असेल ते योग्य आहे असेल ते योग्य कारवाई करावी त्याबद्दल आम्ही काय तुम्हाला कोणाला अडचण आणत नाही आहे आणि जे आमचे गोरक्षकवाले आहेत किंवा बजंगावाले आहेत किंवा अनेक जे काही आमचे हिंदू समाजाचे बांधव आहेत याने आमची विनंती आहे की आपण पण सगळ्या कोणी मंडईनी कायदा हातात घेऊ नये त्यासाठी आपलं पोलीस डिपार्टमेंट सरकार सगळे आम्ही आहोत ते काय चुकीचं कोण काही करू देणार नाही कोणालाही आणि होता पण कामा नाही तर माझी सगळ्यांना विनंती आहे की ज्या वेळेला पोलिस डिपार्टमेंट आपलं कारवाई करत आहे त्यावेळेला त्यांना सहकार्य करावं ही विनंती आणि पुन्हा एकदा दोन्ही समाजाला माझी विनंती आहे की वाद्य होऊन देऊ नये ही विनंती पाहत रहा कोकणचं युवा न्यूज चॅनल कोकण तक